ऐ मेरे हमसफर चार ठरला अहिल्यानगरचा चर्चेचा विषय. भिंगारदिवे खामकर यांच्या आयोजनात माऊली सभागृह हाऊसफुल. अहिल्यानगरच्या सावेडी भागातील माऊली सभागृह येथे बालघर प्रकल्प मदत निधीसाठी आयोजित ऐ मेरे हमसफर भाग चार या सांस्कृतिक कार्यक्रमाला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. आमदार संग्रामभैया जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलेल्या या कार्यक्रमात ऑर्केस्ट्रा रिदम ग्रुपच्या सादरीकरणाने वातावरण भारावून गेले. सामाजिक कार्यकर्ते अमित खामकर, शोभा भिंगारदिवे तसंच इतर आयोजकांच्या पुढाकारातून हा कार्यक्रम यशस्वी ठरला. निशुल्क प्रवेश असूनही सभागृह खचाखच भरले होते आणि मदतनिधीसाठी नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या कार्यक्रमाने सामाजिक बांध जपतानाच एक प्रश्न उपस्थित केला, अशाच उपक्रमांची पुढची साखळी कधी सुरू होणार?
आज या ठिकाणी आमचे मित्र अनिलजी पात्रे व त्यांचे सगळे सहकारी आज या ठिकाणी येऊन त्यांनी जो हा संगीताचा कार्यक्रम या ठिकाणी माऊली संकुलमध्ये चांगल्या प्रकारे रंगवलेला आहे आणि आपण नगरकर सगळे श्रोते हे सगळे रसिक आहात. आता या ठिकाणी चांगल्या प्रमाणावर तरीसुद्धा लोक आलेले आहेत आणि आपण या सगळ्या गाण्यांचा आपण आनंद घेतात, तरी आपण आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आलेत त्याबद्दल मी प्रथमतः सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर नगरमध्ये हे सांस्कृतिक कार्यक्रम आपण सगळे श्रोत्यांच्या जीवावर चालू आहे. श्रोते असले की बाकीचे कार्यक्रम होतच राहतात. तरी आज हा जो कार्यक्रम चांगल्या पद्धतीने या ठिकाणी पात्रे सरांनी रंगवलेला आहे, तरी मी त्यांना देखील मनापासून त्यांच्या सर्व टीमला शुभेच्छा देतो या ठिकाणी.
घर प्रकल्प अहिल्यानगर यांना मदत करण्यासाठी आपले रिदम ग्रुपचे पात्रे सर व त्यांचं सर्व आयोजित टीम यांनी आज माऊली अ, संकुलन येथे खूप चांगल्या प्रकारे आज कार्यक्रम आयोजित केला. या आयोजित कार्यक्रमात अ, महाराष्ट्रातील आणि नगर शहरातील अ, एक प्रसिद्ध गायक आणि ज्यांना म्हणजे खरंच अ, स्टेज उपलब्ध करून देण्याचं काम पात्रे सरांनी या अ, कार्यक्रमानिमित्त करण्यात आलं आणि तसंच एक सामाजिक कार्य म्हणून पात्रे सरांनी बालगृह प्रकल्पाला त्यातून काय मदत होईल, या मदतीमधून बालघर जे मुलं आहे, अनाथ मुलं, त्यांच्यासाठी एक सामाजिक कार्य म्हणून केलं, ते खूप कौतुकस्पद आहे. पात्रे सरांना व त्यांच्या रिदम ग्रुपला मी आमच्या अ, आमदार संग्राम भाई यांच्या वतीने, राष्ट्रवादी ओबीसी विभागाच्या वतीने आणि वार्ड क्रमांक सहाच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्याकडून असेच पुढं कार्य घडत राहो ही मी त्यांना अ, शुभेच्छा आणि प्रार्थना करतो.
आज जो कार्यक्रम आपण ठेवलेला आहे तो हे मेरे हमसफर हा गाण्याचा कार्यक्रम आपण उपस्थित केलेला आहे आणि.
आपले अनिल पाथारे हे पाथारे सरांच्या नियोजनाखाली आपण हा कार्यक्रम आयोजित केला आहे आणि आपले आमदार संग्राम भैया जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हा कार्यक्रम राबवत आहोत. आणि प्रभाग क्रमांक सहा मधून हा कार्यक्रम आम्ही कार्यक्रम आम्ही राबवत आहे आणि जे काही कार्यक्रम आम्ही करतो ते लोकांनी आम्हाला खूप प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. आणि इथून पुढं असेच आम्ही कार्य करीत राहू, कामं करीत राहू.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.